रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे शुक्रवार एकवीस जून, या दिवशी आलेला आहे वटपौर्णिमेचं व्रत. तर या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी सौभाग्यवती स्त्रिया वटसावित्रीचं व्रत करतात, उपवास करतात, वडाच्या झाडाची पूजा करतात. परंतु बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न उद्भवतो की या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे. तर या दिवशी वडाच्या झाडाचा पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हे दोन आहेत. तर क यासोबतच दोन अशुभ वेळा देखील आहेत. तर प्रत्येक दिवसामध्ये काही काळ शुभ असतो तर काही काळ अशुभ असतो. अशा दोन अशुभ वेळेमध्ये आपल्याला चुकून देखील वडाच्या झाडाची पूजा करायची नाही. शिवाय या दिवशी केस धुवावेत का, मासिक धर्म असेल तर पूजा कशी करावी, गर्भवती असेल तर पूजा कशी करावी, अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओतून मिळतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पौर्णिमा तिथी ही शुक्रवारी एकवीस तारखेला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनंतर सुरू होणार आहे. ते शनिवारी बावीस तारखेला सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे शुक्रवारी उद्या आपल्याला वडाची पूजा करायची आहे. तर उद्या वडाची पूजा करण्यासाठीचा जो शुभ मुहूर्त आहे तो स सकाळी पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांपासून सुरू होतोय ते दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. परंतु जी काही पौर्णिमा तिथी आहे तर ती पौर्णिमा पौर्णिमा तिथी ही सात वाजून एकतीस मिनिटांनंतर म्हणजे साडेसात वाजल्यानंतर सुरू होते. त्या त्यामुळे तुम्हाला जो पूजा करायची आहे तर ते सकाळी साडेसात वाजल्यापासून साडेदहा वाजेपर्यंत आपण ही पूजा करू शकतो. तर हा झाला पहिला शुभ मुहूर्त. त्यानंतरचा दुसरा शुभ मुहूर्त आहे तो दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपासून सुरू होत असून ते दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत आहे. तर बघा, असं देखील म्हटलं जातं की भर उन्हाचं बारा नंतर वडाच्या झाडाची पूजा करू नये. त्यासाठी तुम्ही बाराच्या आतला शुभ मुहूर्तावरती पूजा केली तर योग्य ठरणार आहे. कारण की जी काही वडाच्या झाडाची पूजा असते ती भर उन्हाची करू नये. तुम्ही सायंकाळीही करू शकता. सूर्यास्तानंतर देखील वडाच्या झाडाची पूजा केली जात नाही, कारण की सूर्यास्तानंतर कोणत्याही झाडाला स्पर्श केला जात नाही. तर बघा, सकाळी साडेदहापर्यंत जो शुभ मुहूर्त आहे साडेसात ते साडेदहा या शुभ मुहूर्तावरती तुम्ही पूजा करणं अतिशय योग्य ठरेल. प्रत्येक दिवसातील काही काळ हा शुभ असतो, काही काळ तो हा अशुभ असतो. त्यामुळे उद्याच्या दिवसाचा जो अशुभ काळ आहे तो असा आहे की त्यातला पहिला राहू काळ साडेदहा ते बारा या वेळेत आहे. तर साडेदहा ते बारा या वेळेत आपल्याला चुकून देखील वडाच्या झाडाची पूजा करायची नाही, कारण की असं म्हटलं जातं की राहू काळामध्ये कोणतंही शुभ कार्य केल्यास ते फळाला येत नाही. तर बघा, साडेदहाच्या अगोदरचा जो शुभ मुहूर्त सांगितला त्यावेळी तुम्ही पूजा आटपून घ्या.
साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आपल्याला पूजा करायची नाही. दुसरा मुहूर्त होता तो साडेबारा ते दोनपर्यंतचा, परंतु भर उन्हाची ही पूजा केली जात नाही. त्यानंतरचा जो यमगंडम काळ आहे म्हणजे अशुभ वेळ, अत्यंत अशुभ वेळ हा यमगंडम काळ दुपारी तीन वाजून साडेचार वाजेपर्यंत आहे. तर या वेळेत देखील आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची नाही. मग तुम्ही साडेचार ते सूर्यास्तापर्यंत वडाच्या झाडाची पूजा करू शकता. एकंदरीत उद्या शुक्रवारी एकवीस जूनला वडाच्या झाडाची पूजा सकाळी साडेसात ते साडेदहा या वेळेत किंवा साडेचारच्या पुढे आणि सूर्यास्ताच्या आत या वेळेत तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता. ही अत्यंत शुभ वेळ ठरेल. वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर वडाच्या झाडाला सूत गुंडाळून आपल्याला सात फेरे घ्यायचे आहेत. वडाच्या झाडाला सूत गुंडाळताना अवैधम्यंच सौभाग्यम देही त्वं मम सुरवते पुत्रान पौत्रांच सौख्यंच गृहानार्घ्य नमस्तुते या मंत्राचा आपल्याला उच्चार करायचा आहे. किंवा तुम्ही मराठीत असं देखील मनोमन म्हणू शकता की मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे, असा याचा मराठीमध्ये अर्थ आहे. अशी देखील तुम्ही प्रार्थना करू शकता. त्याचबरोबर ज्या स्त्रियांना मासिक धर्म चालू असेल त्यांनी पूजा करावी का असा प्रश्न देखील बऱ्याच जणांना पडलेला आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्हाला पाचवा दिवस येत असेल तर तुम्ही सकाळी स्वच्छ केस वगैरे धुवून डोक्यावरून पाणी घेऊन स्वच्छ आंघोळ करून तुम्ही वटवृक्षाची पूजा करू शकता. जर तुम्हाला या काळामध्ये मासिक पाळी चालू असेल तर तुम्ही पूजा करू नका. यावर्षी फक्त उपवास केला आणि मनामधून प्रार्थना केली तरी देखील चालेल. तसेच इतर स्त्रियांनी या दिवशी केस धुवावे का अस असा प्रश्न देखील मनामध्ये येतो. तर या दिवशी शुक्रवार असल्यामुळे तुम्ही अवश्य केस धुवू शकता. कारण एखादी पूजा मांडायची असेल, कोणती पूजा करायची असेल किंवा कोणतं व्रत करायचं असेल तर उपवास करायचा असेल तर या दिवशी आपण सर्वजण स्त्रिया केस धुत असतो, त्यामुळे तुम्ही या दिवशी केस मात्र अवश्य धुवू शकता. त्यानंतर सांगायचं झालं तर आधुनिक काळामध्ये वडाच्या झाडाची फांदी तोडून घरी आणून पूजा केली जाते, पण ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. कारण वटवृक्ष हा पवित्र आहे, यामध्ये अनेक देवतांचा वास असतो, त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवींचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्यामुळे तुम्ही झाडाची फांदी तोडून न आणता प्रत्यक्ष वडाच्या झाडाची जाऊन पूजा करा, त्याचं अधिक पुण्यफळ तुम्हाला मिळेल. जर याआधी तुम्ही फांदी तोडून आणून पूजा करत असाल तर ते तुम्हाला त्याकडून सफल होणार नाही, त्याचं पुण्य देखील तुम्हाला मिळणार नाही. निसर्गाला हानी करून आपल्याला कोणतंही फळ मिळत नसतं, त्यासाठी प्रत्यक्ष झाडाची पूजा करावी. शक्य नसल्यास घरीच वडाच्या झाडाचं चित्र काढून पूजा करावी किंवा वडाच्या झाडाचं रोप आणून कुंडीमध्ये लावून त्याची पूजा करावी. गर्भवती स्त्रियांनी वटवृक्षाची पूजा करावी का? तर गर्भवती स्त्रियांनी पूजा करत असाल, सातव्या महिन्यापेक्षा जास्त महिने झाले असेल तर अशा वट अशा स्त्रियांनी वटवृक्षाची पूजा करत असताना वडाची, वटवृक्षाची, वटसावित्रीची ओटी भरू नये किंवा कोणाकडून आपली ओटी भरून घेऊ नये. वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालू नये. सात महिन्यापेक्षा कमी दिवस गेलेले असतील तर अशा महिलांनी, गर्भवती महिलांनी वडाच्या झाडाची पूजा केली तर काहीच हरकत नाही. ज्यांना मासिक धर्म आहे फक्त उपवास करू शकता. ज्या गर्भवती आहेत फक्त उपवास केला, मनोमन प्रार्थना केली तरी देखील चालेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटद्वारे विचारा. भेटूया अशाच एखाद्या ज्ञानवर्धक व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्याकडून तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.